आपल्या आतमध्ये काय चालू आहे हेच आपल्याला स्पष्ट नसतं. काहीतरी आतमध्ये चालू आहे ज्याची आपण शिकार बनलो आहोत. एक सतत बेचैनी, एक असुरक्षा, एक तळमळ, एक कासावीस काहीतरी आपण एक सोबत घेऊन चाललेलो असतो. क्षणोक्षणी आपण त्याच्यामध्ये अडकलेलो आहोत. परंतु तेच जे आपलं काही बंधन आहे त्यालाच आपल्याला पाहता येत नाही. आणि म्हणून ज्या गोष्टीमध्ये आपण अडकलो आहोत, ज्या गोष्टीमुळे आपण परेशान आहोत, जी गोष्ट आपल्याला क्षणाक्षणाला नाचवते, त्याचं स्पष्ट रीतीनं दर्शन केल्याशिवाय, त्याची स्पष्टता आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय त्याच्यातून आपल्याला कसं सुटता येईल? आपला जन्मच ज्या प्राकृतिक पिंजऱ्यामध्ये झाला तर तिथं सगळी बंधनच बंधनं घेऊन आपण जन्माला आलो. आणि ते आतल्याच गोष्टी आपल्याला सातत्याने त्याच्या तालावर नाचवत आहेत आणि आपण मात्र त्याच्या आदेश मानून कुठेतरी बाहेर शोधण्यामध्ये आपण मग्न आहोत. म्हणजे जी गोष्ट आपल्याला नाचवते तिकडं आपलं लक्षच नाही, फक्त तिच्या तालावर आपण नाचतोय बाहेर आणि बाहेरच कुठंतरी मला सुख मिळणार आहे असली आपण मान्यता करून बसलो आहोत. आणि म्हणून मुख्य आपल्याला नाचवणारी, आपल्याला धक्का देणारी, आपल्याला जगामध्ये पळण्यासाठी प्रेरणा देणारी जी काही आतून येणारी गोष्ट आहे, तर हे कधी आपण पाहणार? आणि म्हणून जोपर्यंत आपण जन्मजात घेऊन आलेल्या ह्या सगळ्या बंधनांना, जे मला स्वस्थ बसू देत नाहीत, जे मला कितीही भटकलं तरी मला आणखीन भटकण्यासच ते प्रवृत्त करतात, ह्या सगळ्या गोष्टीला आपण कधी पाहणार? का आपण त्याचे शिकार बनून सदैव नाचतच राहणार? काय पाहिजे मला नेमकं म्हणजे माझं समाधान होणार आहे याचं उत्तर आपल्याकडे नाही. काय शोधतोय मी नेमकं की जिथं माझा शोध पूर्ण होणार आहे याचं उत्तर आपल्याला माहीत नाही. परंतु आपल्याला शोधायचं मात्र आहे.
चालायचं मात्र आपल्याला आहे, धावायचं आपल्याला आहे, पण पोहोचायचं आहे कुठं याचं उत्तर आपल्याकडं नाही. आणि म्हणून जोही कोणी प्रामाणिकपणे या स्वतःच्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देईल ना, तर त्याला असंच लक्षात येईल की मलाच माझ्या आतून येणारा आवेग मला नाचवतोय. माझ्या ह्या सगळ्या बेचैनीला, माझ्या ह्या सगळ्या परेशानीला केवळ आणि केवळ माझ्या आतून येणारा आवेगच जबाबदार आहे. आणि म्हणून मी ज्या प्रकृतीला घेऊन जन्माला आलोय ती प्रकृतीच मला नाचवते आहे, तिच्याच मी बंधनामध्ये आहे आणि तीच मला भटकवते. हे स्वतःचं बंधन जोपर्यंत आपल्या लक्षात येणार नाही तोपर्यंत कितीही बाहेर शोध घेतला तरी आपल्याला समाधान मिळूच शकत नाही. माणसाला हे स्पष्ट माहिती आहे की काहीही बाहेर प्राप्त झालं तरी तिथे मला समाधान मिळू शकत नाही. बाहेरचा शोध कधी संपत नाही. अखंडितपणे माणूस असा प्रवास करत राहतो आणि स्वतःलाच एक आश्वासन देत राहतो की आज ना उद्या मी सुखी होणार आहे, आज ना उद्या सुखाचे दिवस चालू होणार आहेत, आज ना उद्या मी समाधानी होणार आहे, माझं सगळं चांगलं होणार आहे वगैरे. परंतु हा स्वतःलाच दिलेला एक गोड धोका आहे की याच्यातून कधीही काही माणसाला मिळू शकत नाही. कारण अखंडितपणे आतून येणारा हा ओघ चालूच आहे आणि तो मला पळवणारच आहे, तो मला स्वस्थ बसू देणारच नाही. मी काही प्राप्त केले तरी ते आतून येणारं जोपर्यंत चालू आहे आणि त्याच्या नात्या त्याच्या तालावर नाचण्याची जोपर्यंत माझी तयारी आहे किंवा तशी माझी सवय आहे त्या तोपर्यंत हे चक्र असंच चालू राहणार आहे. माझ्या बेजारीला, माझ्या बेचैनीला अंत नाही, पार नाही. आणि म्हणून अध्यात्म माणसाच्या या आतून येणाऱ्या आवेगावरच प्रकाश टाकतं. कोण आहे, कोणाला पाहिजे, काय पाहिजे, कशासाठी चालू आहे, हे सगळे प्रश्न अध्यात्म उभा करतं. आणि मला स्वस्थ कोण बसू देत नाही, माझ्या शांतीला भंग करणारा कोण आहे, या प्रश्नाची ज्यावेळेस माणूस उत्तरं शोधू लागतो तेव्हा मला कोणती गोष्ट बेचैन करत नाही तर मीच बेचैन आहे आणि त्याच्यामुळे कोण्याच गोष्टीने माझ्या बेचैनीचा विलाज होऊ शकत नाही. मीच ज्यावेळेस मला पाहतो त्यावेळेस मीच माझ्यापासून मुक्त होतो, माझ्या बेचैनीपासून मुक्त होतो. आणि म्हणून स्वतःला पाहण्याचा अभ्यास हे अध्यात्म आहे, ज्याच्यामध्ये माझाच पूर्ण रोग मला कळणार आहे, ज्याच्यामध्ये माझी अशांती, माझी बेचैनी, माझी असुरक्षा, माझी कासावीस ही स्पष्टपणे मला कळणार आहे, मला दिसणार आहे, मी ती जाणणार आहे. आणि म्हणून जी गोष्ट मला नाचवते, जी गोष्ट मला पळवते, मला हैराण करते, परेशान करते, तिलाच ज्यावेळेस मी पाहू लागतो त्यावेळेस ती गोष्ट माझ्यापेक्षा छोटी होते, ती माझ्या नजरेच्या टप्प्यात येते, ती माझ्या जाणण्याचा विषय बनते, त्यावेळेस ती मला परेशान करू शकत नाही. आणि म्हणून आपण परेशान आहोत तोपर्यंत आपण कशाने परेशान आहोत हेच आपल्याला माहीत नाही. आणि म्हणून परेशानीची कारणं बाहेर शोधण्यापेक्षा आपल्या आतमध्ये ज्यावेळेस आपण शोधायला शोधू आणि खरा परेशान होणारा आपल्या आतमधलाच अहंकार आपल्याला दिसायला लागेल, तर त्यावेळेस मात्र आपोआप त्याचा विलास झालेला असेल. आणि म्हणून माणसाला जर खऱ्या अर्थाने शांत व्हायचंय, समाधानी व्हायचंय, तर त्याच्या आतमध्येच या शांतीचे आणि समाधानाचे दुश्मन लपलेले आहेत. त्यांना पाहायचंय त्याला फक्त, आणि त्यांना जाणायचे पूर्णपणाने, आणि जाणल्यानंतर मात्र त्याची आपोआप सुटका होणार आहे, यात शंका नाही. आणि म्हणून माझ्याच आतमध्ये असणाऱ्या माझ्या सर्व परेशानीच्या कारणांना मला शोधून काढायचे, त्यांना जाणायचे आणि त्यांच्यापासून मुक्त व्हायचे. धन्यवाद.